आज दिनांक रोजी दुपारा 3 वाजता माननीय गट विकास अधिकारी साहेब, पंचायत समिती कार्यालय, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर येथे कॉम्रेड अशोक जाधव, कॉम्रेड बबन बोराडे, शेतमजूर युनियन तालुकाध्यक्ष, कॉम्रेड संजय आव्हाड, शेत युनियन यांचे तालुका उपाध्यक्ष टीप आम्ही लाभार्थी सर्व तालुक्यातील गरीब बेरोजगार हातमजदूर लोक आहे. आम्हाला आतापर्यंत पंचायत समितीमार्फत मिळणाऱ्या योजनांचा लाभ मिळालेला नाही आहे, जसे की घरकुल, विहिरी आणि अनेक प्रकारच्या अशा योजना जे शेतकऱ्यांना, भूमिहीनांना आणि गरीब गरजवंत लोकांना मिळणाऱ्या आहे, त्या मिळालेल्या नाही. याबद्दल कॉम्रेड अशोक जाधव वावना, कॉम्रेड काकाजी तायडे आळंद, कॉम्रेड इंदुमती केवट वडोद बाजार, कॉम्रेड गंगाधर गायकवाड आळंद व तसेच कॉम्रेड सचिन संजय जाधव, संतोष विनायक जाधव, कॉम्रेड कारभारी सुदाम शेळके, कॉम्रेड योगेश क्षीरसागर, कॉम्रेड ज्ञानेश्वर बनसोड, गणेश जाधव, कॉम्रेड तुकाराम सोनवणे, सुखदेव पवार वावना व त्यांचे अनेक सहकारी उपस्थित. लिहा बाबऱ्याचे सुखदेव पवार, वडद बाजारचे इंदुमती केवट, वावण्याचे अशोक जाधव व इतर सहकाऱ्यांनी मिळून पंचायत समितीला निवेदन सादर केलेले आहे व तसेच पोलीस स्टेशन फुलंब्री येथे पण निवेदन दिलेले आहे. यांच्या मागण्या आहे का ह्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावे, नसता आम्ही येत्या 8 तारखेपासून आमरण अनशनला बसणार आहे. आम्हाला मान्यता देण्यात यावे. यांचे म्हणणे काय आहे आपण पुढं ऐकू शकता.
तसेच पडून राहतात. तर याकरता याच्यावर काही संबंधित ना कारवाई झाली पाहिजे. याकरता आपण आज मी BDO साहेब हजर नसताना BDO साहेबाला फोन लावला तर BDO साहेब म्हणे OSकडे तुमचं निवेदन द्यावं. तर आपल्या निवेदनाचं आज आपण आज दिनांक 2 तारखेला आपण निवेदन दिलं. आता हे निवेदन 8 तारखेपर्यंत आपल्याला ते सिंचन विहिरीचे वर्क ऑर्डर मिळेल तर बरं, नाही तर 8 तारखेला अमरण उपोषण करणार. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा
विजय असो.
कशा करता आले?
गायरान हक्क.
बोला बोला, बिंदास बोला ना, व्हिडिओ चालू आहे, बोला.
आमचे घरकुल योजनेमध्ये नावं आलेले नाही आहे, तरी शासनाने आमच्या फायली मागे टाकलेल्या आहे. त्या आमच्या 3 ते 4 महिने झालेले आम्ही इथं फाईल सादर सादर केलेले आहे. मी कॉम्रेड इंदुमती केवट.
द्या परिचय द्या.
तालुका सदस्य, शेतमजूर संघटनेची सह सेक्रेटरी असून वेळोवेळी इथं आम्ही घरकुलाच्या फायली आणि विहिरीच्या फायली दाखल केलेल्या आहे, तरी इथं BDO sir कोणी हजर राहत नाही. वेळोवेळी आम्ही चकरा मारतोय आणि तसंच निर्व्यसनी होऊन इथून जातोय, तरी शासनाने आमची दखल घेतलेली नाही आहे. तरी आमचा आजच्या निवेदनची दखल घ्यावे आणि आमचा विचार करून आम्हाला पत्र पाठवावे, ही आमची विनंती आहे BDO सरांना.
जाधव साहेब.
आज गट विकास अधिकारी साहेबाकडे याचं कारण आपला फुलंब्री तालुका झाल्यापासून आम्ही सिंचनविहिरीसाठी घरकुला आवाज सिंचनविहिरीसाठी आणि घरकुलासाठी सतत फायली दाखल करून, अर्ज करून, निवेदनं करून तरी आजपोतर कोणताच विहिरीचा न्याय मिळाला नाही. त्याकरिता वेळोवेळी आज 2 महिने झाले, 2 महिन्यापासून आम्ही सतत सतत चक्रा मारून सारे कार्यकर्ते व सारे तालुक्यातील लाभार्थी यांना आजपर्यंत विहिरीचं जो पैसे देतो त्याची विहीर मंजूर होती, जो पैसे देत नाही त्याची विहीर काही नाही. आणि अधिकारी सतत गैरहजर राहतात. त्यांचं काय कागदोपत्री काय चालत असेल चालत, खुर्चीवर खुर्च्या रिकाम्या राहतात. आलो वेळोवेळी सांगतात की आज तुमचंच काम, आज तुमचंच काम. आज बी हजारो लोक, हजारो शेतकरी इथून पंचायत समितीमधून रोज घरी वापस जातात. तर याच्याकरता न्यायवरिष्ठ संबंधित अधिकाऱ्याकडे
बोला बोला.
संबंधित अधिकाऱ्याकडे, कलेक्टर साहेबाकडे निवेदन 20 28/11/2023 आणि 20/11/2023ला प्रस्ताव तिथे दाखल केला, तर तिथे आपले रोजगार हमीचे.